नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघूया काही महत्त्वाचे न्यूज आणि महत्त्वाच्या स्टॉकवर त्याचा झालेला इम्पॅक्ट. तर सगळ्यात पहिले आपण ही न्यूज आलेली बघू शकतो की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत, चायना आणि बाकीच्या BRICS कंट्रीजला हंड्रेड पर्सेंट टॅरिफ लावायचा लावायची धमकी दिली आहे एक प्रकारे. आणि याचं रिझन असं आहे की BRICS करन्सी, BRICS कंट्रीज या BRICS करन्सी आणणार होत्या आणि त्याच्यामध्ये रशिया आणि चायना सगळ्यात अग्रेसर होते. रशियाला यू एसने लावलेल्या सँक्शन्समुळे रशियाला अल्टरनेट करन्सी आयडेंटिफाय करायचं होतं आणि चायनाला पण रिसेंट काही इयर्समध्ये हे रिअलाईज झालं की यू एसची जी गव्हर्मेंट आहे ती अँटी चायना होत चाललेली आहे, कारण कुठे ना कुठे यू एसला थ्रेट फील होतो आहे चायनाकडून आणि म्हणून BRIC करन्सी आणायचा प्लॅन या कंट्रीजचा होता. पण आता आलेल्या नवीन यू एस प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रम्पनी हंड्रेड पर्सेंट टॅरिफ लावायची धमकी या कंट्रीजला दिली आहे. ऑफकोर्स जर असं झालं तर या कंट्रीजचे एक्सपोर्ट डेफिनेटली इम्पॅक्ट होतील आणि भारत पण त्यातला एक पार्ट आहे. G S T कलेक्शन नोव्हेंबरमधले एट पॉईंट फाईव्ह पर्सेंटनी वाढले आहे. जरी ही ग्रोथ आपल्याला दिसली असली तरी वाय ओ वाय बेसिसमध्ये हे डिक्रीज झालेलं आहे. आपण बघितलं की G D P growth rate हा रिसेंट क्वार्टरमध्ये कमी झालेला होता आणि GST कलेक्शनमधून पण तेच रिफ्लेक्ट झालेलं दिसतं आहे. एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट जरी ग्रोथ असली तरी जी आधीची ग्रोथ होती त्याच्यापेक्षाही नक्कीच कमी आहे. आणि ॲक्च्युली नोव्हेंबरचं जे फिगर्स दाखवले जाते ती ऑक्टोबरचे नंबर्स असतात, बट स्टील आपण बघू शकतो की GST कलेक्शनमध्ये पण जी ग्रोथ आहे ती कमी झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट न्यूज आहे मित्रांनो BajajFinance आणि R B L बँकशी रिलेटेड. सो BajajFinance आणि R B L bank यांची एक प्रकारे पार्टनरशिप होती. क्रेडिट कार्ड त्यांचं पार्टनरशिपमध्ये रिलीज केलेलं होतं आणि ते आता त्यांनी ऑफिशियली डिस्कंटिन्यू करायचं ठरवलं आहे. खरं तर आर बी आयनेच BajajFinance आणि R B L बँकला हे डिस्कंटिन्यू करायला सांगितलं होतं, पण आता ऑफिशियली हे डिस्कंटिन्यू झालेलं आपल्याला दिसतं आहे. स्टॉकवर याचा इम्पॅक्ट बघितला तर स्टॉक प्राईसवर जास्त इम्पॅक्ट झालेला नाही आहे बजाज फायनान्सच्या. आपण बघू शकतो की एक पर्सेंट स्टॉक प्राईस डाऊन झालेला आहे आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे स्टॉक ऑलरेडी त्याच्या सपोर्टजवळ आहे. आपण बघू शकतो की दोन हजार एकवीसपासून ते जवळपास तीन वर्ष उलटली आहेत, चार वर्ष उलटली आहेत, पण स्टॉकने ग्रोथ दाखवलेली नाही आहे कम्पेअर्ड टू त्याचं हिस्टॉरिकल रिटर्न्स. आणि आता पण आपण बघू शकतो की स्टॉक त्याच्या रेझिस्टन्सवर आहे. तर ग्रोथ न दाखवायचे मल्टिपल कारण आहेत. सगळ्यात पहिला तर हाय इंटरेस्ट रेट, त्याच्यामुळे कंपनी ज्या इंटरेस्ट रेटवर पैसे घेते त्याची कॉस्ट वाढलेली आहे आणि त्यामुळे कंपनीचे मार्जिन प्रेशरवर आहे. प्लस आर बी आयने घेतलेले काही स्ट्रिक्ट मेजर्स, जे आपण बघितलं की आर बी आय आणि यांची पार्टनरशिप आर बी आयने डिस्कंटिन्यू करायला सांगितली. प्लस आर बी आयने त्यांच्या इन्स्टा कार्डला पण रेस्ट्रिक्शन्स घातले होते काही महिन्यांपूर्वी, जे की आता हटवले गेलेले आहेत. तर पार्शली कंपनीला जे पण चॅलेंजेस होते ते हळूहळू आपण दूर होताना दिसत आहे. इंटरेस्ट रेट्स पण आता फ्युचरमध्ये डाऊन व्हायचे चान्सेस आहे. तर त्याच्यामुळे आपण येणाऱ्या काही क्वार्टर्समध्ये कंपनीची मार्जिन आणि ग्रोथ इम्प्रूव्ह झालेली बघू शकतो. नेक्स्ट न्यूज आहे इन्शुरन्सशी रिलेटेड. गव्हर्नमेंटने प्रपोज केलं आहे एफ डी आय लिमिट इन्शुरन्समध्ये हंड्रेड पर्सेंटपर्यंत घेऊन जायचं. दोन हजार काही वर्षांपूर्वी ही लिमिट कंपनीने फोर्टी नाईनवरून सेवन्टी फोरपर्यंत वाढवली होती आणि आता ती फर्दर वाढवायचा गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे. याच्यात गव्हर्नमेंटचं ऑब्जेक्टिव्ह हेच आहे की जास्तीत जास्त प्लेअर इन्शुरन्स सेक्टरमध्ये येऊन कॅपिटल इन्फ्यूज व्हावं आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल सेक्टरची ग्रोथ व्हावी. त्या ऑब्जेक्टिव्हमधून गव्हर्नमेंटनी हे प्रपोजल दिलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बघावं लागेल की हे ॲक्च्युली इम्प्लिमेंट होतं की नाही. पण याचा इम्पॅक्ट आपण जर मेजर कंपनी जर बघू शकतो तर एल आय सीवर याचा मेजर इम्पॅक्ट झालेला दिसत नाही आहे. स्टॉक पॉईंट फाय नाईन पर्सेंटनीच डाऊन होता. आपण बघू शकतो की एल आय सी खूप मोठी कंपनी आहे, त्याचा पी रेशो पण कमी आहे आणि याचं कारण आहे की कुठे ना कुठे मार्केटला वाटतं आहे की कंपनी इतकी फ्युचरमध्ये ग्रो नाही करू शकणार जितकं पास्टमध्ये त्यांनी ग्रो केलेलं आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण आहे की कॉम्पिटिशन. गव्हर्नमेंटने एफ डी आय वाढवले तर याच्यामध्ये अजून प्लेयर्स इन्शुरन्स सेक्टरमध्ये येऊन कंपनीच्या ग्रोथला चॅलेंज करू शकतात. जर आपण टेक्निकल्स बघितलं तर कंपनी एट नाईंटी सिक्सच्या अराउंड कंपनीने सपोर्ट घेतलेला. कंपनीची लिस्ट कंपनीची लिस्टिंग झाली तेव्हा पण कंपनी याच प्राईस पॉईंटच्या अराउंड लिस्ट झालेली होती आणि बाराशेचा टॉप घेऊन कंपनी आता नाईन हंड्रेडच्या अराउंड सपोर्ट घ्यायचा प्रयत्न करते आहे. कंपनीने त्याच प्राईसवरून एक बाउन्स बॅक पण दाखवला आहे. फ्युचरमध्ये बघावं लागेल स्टॉक कसा ट्रेड करतो, पण नाईन हंड्रेड हे एक इम्पॉर्टंट लेवल आपण कन्सिडर करू शकतो. नेक्स्ट न्यूज आहे रिलेटेड टू ऑटो सेल्स. नोव्हेंबरच्या ऑटो सेल्समध्ये MarutiSuzuki, टाटा बाकीच्या कंपन्यांनी डिसेंट ग्रोथ चालवली दाखवली, पण Hyundai कंपनीची ग्रोथ ही डिप झालेली आपल्याला दिसते. सात पर्सेंटनी ही कंपनीची ग्रोथ डिप झालेली आहे. वेअरॲज आपण मारुती सुझुकीचं बघितलं तर मारुती सुझुकीने वाय वाय बेसिसवर जवळपास टेन पॉईंट फोर पर्सेंटनी ग्रोथ दाखवली आहे.
टाटा मोटर्सनी पण डिसेंट ग्रोथ दाखवलेली आहे. आपण बघू शकतो इवन आपल्या अराउंड पण की टाटा मोटर्सचे च्या कार्स मार्केटमध्ये जास्त दिसतात कम्पेअर्ड टू Hyundai. काही वर्षांपूर्वी Hyundai ही सेकंड नंबरवर होती, नंतर MarutiSuzuki, बट टाटानी बऱ्यापैकी मार्केट कॅप्चर केलेलं आहे. त्याच्यानंतर बाकी पण ज्या कंपनीज आहेत, स्पेशली ज्या ई व्हीवर फोकस्ड आहेत, अशा कंपन्यांची ग्रोथ आपल्याला चांगली झालेली दिसते. एम जी एक उदाहरण आपण घेऊ शकतो. तर ओव्हरऑल आपण ऑटो सेक्टरमध्ये बघू शकतो की टाटा हा एक मेजर प्लेयर म्हणून इमर्ज करतो आहे. फ्युचरमध्ये आपल्याला क्लोजली वॉच करावं लागेल की कुठली याच्यातली कंपनी ही अग्रेसर ठरते. Hyundaiचं आपण चार्ट बघायचं झालं तर या न्यूजमुळे स्टॉक प्राईस डाऊन गेलेला आपल्याला दिसतो. वन पॉईंट थ्री सेवन पर्सेंटनी स्टॉक प्राईस डाऊन होता. कंपनी खूप कमी पी ई रेशो आहे आणि याचं रिझन हेच आहे की कमी असलेली कंपनीची ग्रोथ. टेक्निकल्स आपण बघितलं तर टेक्निकल्समध्ये पण ज्या प्राईसवर कंपनी लिस्टिंग झाली होती अराउंड नाईन हंड्रेड, त्याच प्राईसवर कंपनीने रेझिस्टन्स घेतलेला आपल्याला दिसतो आणि तिथून कंपनी चा स्टॉक हा आता डाऊन गेलेला आहे. करंटली तो अराउंड नाईन हंड्रेडवर ट्रेड करतो आहे. नाईन हंड्रेड फोर्टीच्या वर कंपनीने स्टॉकने ब्रेकआउट दिला तर मग आपण याच्यामध्ये अपमूव्ह कन्सिडर करू शकतो.